नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला झणझणीत अशी मस्त शेवभाजी बनवायची. चला तर बघूया मग कशी बनवायची. चार कांदे बारीक कट करून घेतले, दोन टोमॅटो तेही बारीक चिरून घेतले, थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या, एक लसणाचा गाठा आणि दोन इंच अद्रक, तीन हिरव्या मिरच्या, अद्रक लसण आणि कोथिंबीर याचं बा बारीक वाटण करून घेतलं. आणि काही खडे मसाले लागणार आहेत आपल्याला आणि बेसिक मसाले. हे भाजीसाठी शेव घेतलेले आहेत. चला तर मग आपण आता फोडणी देऊया. मोठा चमचा भरून तेल टाकलं आणि त्यात दोन तेजपान, एक म मसाला विलायची, दोन हिरवी विलायची, दालचिनीचा तुकडा, तीन लवंगा आणि तीन मिरे टाकलेले आहेत. ते चांगले तडतडले की त्यात आपल्याला बारीक चिरलेले हे चार मिडियम आकाराचे कांदे घेतले होते, एकदम बारीक कट करून घेतले, ते टाकायचे आणि कांद्याला आता आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. ह्या खडे मसाले फोडणीमध्ये टाकल्यानंतर त्याचा छान असा मस्त वास येतो, एकदम लाईट असे. आता यात आपल्याला हिरवं वाटण टाकायचं, कोथिंबीर, अद्रक, लसण याचं जे वाटण भरून घेतलं ते टाकायचं आणि त्यालाही चांगलं परतून घ्यायचं. आणि इथे आपल्याला एकदम छान अशी मस्त धाब्यावर मिळते तशी ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी दोन चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. वाटण चांगलं परतलं की त्यात आपल्याला बेसन पीठ टाकायचं. आता या बेसन पिठाला या तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं. असं केल्याने भाजीला छान असा दाटसरपणा येतो. बेसन पीठ चांगलं थोडंसं गुलाबी रंगावर होईपर्यंत परतू द्यायचं आणि नंतर त्यात आपल्याला दीड चमचा धने पावडर टाकलेला आहे, एक चमचा जिरे पावडर टाकलेला आहे. तिखट आपल्या आवश्यकतेनुसार टाकायचं. इथे लाल तिखटही मी दीड चमचा टाकलेला आहे आणि काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली. आता या मसाल्याला चांगलं आपल्याला परतून घ्यायचं. बेसन पीठही छान परतलं. आता मसाले चांगले परतले की त्यात आपल्याला टोमॅटो टाकायचे. टोमॅटो मी मिक्सरमधून थोडेसे बारीक करून घेतले. आता याच्यात आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी या मसाल्यात टाकू आणि या मसाल्याला आपल्याला आता तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं.
मीडियम गॅसवर हा मसाला चांगला पाच मिनिटासाठी चांगला परतून घेतला. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. ते गरम पाणी या भाजीमध्ये टाकायचं. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तर्री छान येते आणि चवही चांगली लागते. आता आपल्याला रस्सा किती घट्ट ठेवायचा त्या आकाराने त्यात पाणी टाकायचं. तसाच आप तसा आपल्याला रस्सा थोडासा पातळच ठेवावा लागतो. त्यामध्ये शेव टाकल्यानंतर रस्सा खूप घट्ट होतो. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि गॅस एकदम कमी करायचा. आता या भाजीला एक उकळी काढायची. उकळी आलेली आहे. आता यावर आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. ज्यावेळेस आपल्याला आता भाजी जेवायला वाढायची त्यावेळेस यात शेव टाकायची. अगोदर शेव टाकले तर ते पूर्ण भाजीमध्ये विरघळून जातात. अशी आपली आता ही शेवभाजी तयार झालेली आहे. हे बघा, खूप छान अशी शेवभाजी तयार झाली. आता प्लेटमध्ये आपल्याला शेव टाकायची आणि त्यावरती हा रस्सा टाकायचा किंवा रस्सा टाकून त्यावरती आपण शेव टाकले तरीही चालतं. हे बघा, झणझणीत अशी आपली मस्त dhabastyle शेवभाजी तयार झालेली आहे. आपण सुद्धा या पद्धतीने शेवभाजी तयार करून बघा आणि कशी झाली ती कमेंट करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.